रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उद्धव ठाकरे मराठवाडा दौऱ्यावर येणार, सरकारविरोधात दगाबाज रे मोहीम राबवणार, आमदार अंबादास दानवे. शेतकरी दिवाळी करू शकला नाही, शेतकऱ्यांना मदत पोहोचली नाही, खरडून गेलेल्या जमिनीची काहीही मदत आलेली नाही. सरकार शेतकऱ्यांशी दगाबाजी करत आहे. कर्जमुक्तीची 30 जून तारीख दिली. मराठवाड्याला काय पॅकेज भेटले ते बघण्यासाठी येणार असल्याचे सांगितले. दगाबाज रे अशी मोहीम आम्ही सुरू करत आहोत. उद्धव ठाकरे हे मराठवाड्यातील आठही जिल्ह्यातील काही गावांचा दौरा करणार आहेत. दिनांक 5 ते 8 नोव्हेंबर असा 4 दिवस उद्धव ठाकरे दौरा करणार आहेत. मराठवाडा दौऱ्यानंतर उद्धव ठाकरे राज्याचा दौरा करणार आहेत. सरकारची आर्थिक परिस्थिती पाहता सरकार मदत करू शकत नाही. पॅकेज शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलं नाही, मात्र सरकार फक्त ढोल वाजवत असल्याची टीका आमदार अंबादास दानवे यांनी केली आहे. पाहूया ते काय म्हणतात.
मोर्चा प्रचंड मोठ्या प्रमाणात झाला. नुसते फक्त राजकीय पक्षाचे किंवा विरोधी पक्षाचे कार्यकर्तेच नव्हे, तर आम जनता या मोर्चामध्ये सहभागी झाली होती. आणि किती कशा पद्धतीनं रोष या निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीविषयी आहे, हे या मोर्चातून सिद्ध झालेलं आहे. असं होत असताना निवडणूक आयोगाने याच्याविषयी प्रतिक्रिया द्यायच्या ऐवजी नेहमीप्रमाणे भारतीय जनता पार्टीनं प्रतिक्रिया देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या प्रतिक्रियाही पूर्णपणे झाकोळल्या गेल्या, त्याला कोणत्याही प्रकारे अर्थ उरला नाही. आणि म्हणून मला असं वाटतं, एक मतचोरीतून मिळवलेला विजय हा कशा पद्धतीने झाला हा जनतेपर्यंत पोहोचलेला आहे. या सर्व धर्तीवर मागच्या महिन्यामध्ये जी अतिवृष्टी महाराष्ट्रात, मराठवाड्यात सगळीकडे झाली, या अतिवृष्टीमध्ये जवळपास 31-32 हजार कोटी रुपयाचं पॅकेज राज्य सरकारने जाहीर केलेलं होतं. दिवाळीच्या आधी सर्व शेतकऱ्यांना या पॅकेजमधली मदत मिळेल अशा प्रकारची घोषणा केलेली होती.
माझ्याकडे या पॅकेजमधून आतापर्यंत काय काय कशा पद्धतीनं आलं आणि कोणत्या जिल्ह्यात आलं याचे डिटेल्स आहे. शेतकरी दिवाळी करू शकलेला नाही. कोणत्याही प्रकारे शेतकऱ्यांना मदत जी हेक्टरी जाहीर केली होती ती फार थोड्या शेतकऱ्यांना हेक्टरी 8,500 जी ॲडिशनल 10,000 द्यायचं कबूल केलं होतं ती सुद्धा मिळालेली नाही. खडून गेलेल्या जमिनीच्या विषयी तर अजून कुठे एक खडकू सुद्धा आलेला नाही.